नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल परवा जो काही किस्सा झाला यशस्वी शिंदे, मला पहिल्यांदा काही माहीत नव्हतं जास्त, पण ज्यावेळेस मी संध्याकाळी न्यूज बघत होतो त्यावेळेस ती गोष्ट माझ्यासमोर आली आणि संपूर्ण अवाक झालो. इनफॅक्ट मागचे 2 दिवस झालं मी त्या गोष्टीवरती विचार करत होतो. कारण कसं असतं माहिती आहे का, या जगामध्ये प्रत्येकाला जगण्याची इच्छा असते, प्रत्येकाला जगू वाटत असतं, प्रत्येकाची काहीतरी स्वप्न असतात. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंटली मृत्यू होतो किंवा एखाद्या व्यक्तीचा आजारामध्ये मृत्यू होतो ना, त्यावेळेस आपण त्या गोष्टीला समजू शकतो. पण जर एखादा व्यक्ती समोरच्या व्यक्तीचा जाणीवपूर्वक जीव घेत असेल तर ती खूप क्रूर घटना आहे, ती माणुसकीला काळीमा फसणारी गोष्ट आहे. आणि असाच जो किस्सा झालाय 2 दिवसाखाली, 2 दिवस झालं माझं मन जास्त कुठे लागत नव्हतं, तोच थॉट माझ्या डोक्यामध्ये सारखं फिरत होता. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस असे इश्यूज होतात ना त्यावेळेस फक्त आपण भावपूर्ण श्रद्धांजली एवढंच ठेवतो आणि तो विषय विसरून जातो. आपल्याला खूप वाईट वाटतं, पण त्या गोष्टीसाठी आपण ॲक्च्युअलमध्ये काय करतच नाही. कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्ट ज्यावेळेस एक्स्ट्रीमला जाते त्यावेळेस आपल्याला तिचा रिझल्ट दिसत असतो. पण एखाद्या गोष्टीची ज्यावेळेस सुरुवात असते, ती गोष्ट प्रोसेसमध्ये असते ना, त्यावेळेस आपण त्या गोष्टीला नोटीस नाही करत. काल एका मुलीला मारून टाकलंय, तिच्या अंगावरती क्रूर वार केलेत, तिचे हातपाय कापून टाकले, सगळ्या पूर्ण शरीराची वाट लावली. पण ही गोष्ट ज्यावेळेस एक्स्ट्रीमला गेली ना त्यावेळेस आपल्याला दिसली. आज एका मुलीसोबत असं झालंय, उद्या कुठल्याही दुसऱ्या मुलीसोबत सुद्धा अशा गोष्टी होऊ शकतात. इनफॅक्ट अशा गोष्टी आजपर्यंत बऱ्याचदा झालेल्या आहेत अगोदर. पण खरं सांगायचं झालं ना, आपल्याला फक्त त्याच गोष्टी माहीत आहेत ज्या समोर आलेत. पण अशा ज्या दाबलेल्या केसेस आहेत ना, त्या किती असतील त्याचा आपण कधी विचार पण नाही करू शकत. आणि हे सगळीकडे होतंय. ज्यावेळेस एखादा मुलगा एखाद्या मुलीकडे बघत असतो, तिला त्रास देत असतो, त्यावेळेस ती मुलगी आपलं कॉलेज बंद होईल म्हणून घरच्याला सांगत नाही. घरचे काय म्हणतात, कशाला त्या मूर्खांच्या नादी लागायचंय, तूच आपली घरी बस. आणि त्या भीतीपोटी बऱ्याचशा मुली घरी सांगत नाहीत. आणि काय काय मुली अशा देखील असतात की त्यांना अशा गोष्टींचं फार आकर्षण असतं. जे पोरं थर्ड क्लास आहे, ज्यांचं काय अस्तित्वच नाहीये, ज्यांना अजिबात काडीची अक्कल नाहीये, अशा पोरांच्या मागे पळत असतात. जे पोरगं टपरीवर मावा मळत बसते ना, त्याला जर आपण फॉलो करत असू ना, तर आपल्या आयुष्यात अशा गोष्टी होणं हे साहजिक आहे. कारण आपण कुठले विचार आपल्यामध्ये जाऊ देतोय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. जी पोरं मागं सगळ्या चुकीच्या गोष्टी करतात आणि समोर फक्त भारी भारी कपडे घालून भारी भारी गाड्या दाखवून पोरींना जे आमिष दाखवत असतात ना, अशा आमिषाला पोरी भळभळत असतात. आणि अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला भरपूर होत असतात. आपल्याला ते सगळं दिसत असतं, पण आपण त्या गोष्टीबद्दल प्रबोधन नाही करत. आपण फक्त रिझल्टची वाट बघत असतो. काल परवाच मला एका मुलीच्या बाबतीत थोडासा डाऊट आला होता. मी तिला मेसेज केलो की मला तुला थोडंसं बोलायचं आहे. आणि ज्यावेळेस तिचा मला फोन आला त्यावेळेस मी तिला बोललो बऱ्यापैकी. मला तिला जे एक्झॅक्टली सांगायचं होतं तिला मी डिरेक्टली नाही बोललो, पण इनडिरेक्टली मी तिला सगळ्या गोष्टी सांगितल्या.
तिनं ऐकत होती, तिला लक्षात येत होतं की आपलं एक्झॅक्टली कुठं चुकतंय. कसं असतं माहिती आहे का, हे जे टीनेज असतं ना, या टीनेजमध्ये भरपूर चुका होत असतात, आपल्याला कळत नसतं. आपण जे निर्णय घेत असतो ना ते चुकीचे असतात, पण कधी कधी ते घेतलेले निर्णय इतक्या टोकाला जातात ना, आपलं आयुष्य संपूर्ण बर्बाद होऊन बसतं. पण त्यावेळेस आपल्याला आयुष्यामध्ये सावरणारं कोणीतरी असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला कोणीतरी मार्ग दाखवणार असलं पाहिजे. जर आपण एखादी गोष्ट चुकत असू तर आपल्याला कोणीतरी सांगितलं पाहिजे की यार बाबा तुझं इथं चुकतंय. पण जर समोरच्या व्यक्तीला माहीत असून देखील जर तो तमाशा बघत असेल तर ते चुकीचं आहे. आणि अशा गोष्टी आपल्या बाजूला भरपूर होत आहेत. कुणाला त्या गोष्टीचं अजिबात देणं घेणं राहिलेलं नाहीये. मोस्टली पालकांना हा भ्रम असतो की आपली लेकरं असं करू शकत नाहीत, पण ज्यावेळेस होतं ना त्यावेळेस मग त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. आणि जर एखादा व्यक्ती सांगायला आला की मला थोडंसं असं असं जाणवायला लागलंय, त्यावेळेस जो व्यक्ती सांगायला येतो ना, पालक त्याला शिव्या द्यायला लागतात. आमच्या लेकराला तू असलं समजायला का, आमचं लेकरू असं आहे का? आणि ह्या गोष्टीमुळे सांगण्याचं धाडस जास्त कोण करत नाहीये. खूप कमी लोक असतात जे शिव्या खातात पण सत्य बोलतात. माझ्या आजूबाजूला ज्यावेळेस मी बघतो ना, भरपूर मुले आहेत, भरपूर स्कॉलर आहेत, पण अशा गोष्टींमुळे त्यांना चांगलं कॉलेज शिकता येत नाहीये. ज्यावेळेस आपण अशा गोष्टींचा विचार करत नाही ना, त्यावेळेस आपल्याला असं वाटायला लागतं की एवढा मोठा पैसा असून सुद्धा पोरीला शिकवत नाहीये. पण त्या बापाला त्या गोष्टीची जाण असते, त्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण आपल्या लेकराच्या बाबतीत असं काहीतरी होऊ नये म्हणून तो त्या लेकराची काळजी घेत असतो. आणि पोरांच्या बाबतीत एक गोष्ट सांगू का, पोरं फक्त स्वतःच्या बहिणीची काळजी घेतात, त्यांना बाकीच्यांची काय देणं घेणं नसतं. हा सगळ्यात मोठा इश्यू आहे. आणि ज्या अर्थी आपण सोशल मीडियावरती आज जाऊन बघतोय ना, संपूर्ण थर्ड क्लास गोष्टींचा फैलाव चालू आहे. आणि ज्या गोष्टी आपल्या आतमध्ये शिरतायत त्या पद्धतीने लोक ऍक्ट करतायत. जर इंस्टाग्रामवरच्या एखाद्या पोस्टच्या खालच्या जर कमेंट वाचल्या ना, तर आपल्याला रियालिटी कळून जाईल की समाजामध्ये एक्झॅक्टली चालू काय आहे. आणि त्याच्यामध्ये सगळेच आहेत, असं आपण कोणाला म्हणू शकत नाही की हा व्यक्ती आहे हा व्यक्ती नाही आहे, सगळेच आहेत. सगळ्यांना सगळं दिसतंय. आपला जो दर्जा ढासळत चाललाय हे सगळ्यांना माहीत आहे, पण त्या गोष्टीमध्ये आनंद मिळतोय. आपलं तर होत नाहीये ना, समोरच्याचं होतंय, आपल्याला काय करायचंय. पण ह्या गोष्टी एक ना एक दिवस आपल्याला बर्बाद करून ठेवणार आहेत. जिथून सुरुवात होते ना तिथं आपण बदल केला पाहिजे. मोस्टली शिक्षक लोकांनी ह्या गोष्टींवरती बोललं पाहिजे, लेकरांना विचार करायला शिकवलं पाहिजे. चांगली पोरं कशी असतात, वाईट पोरं कशी असतात, ह्यांच्यामधला डिफरन्स मुलींना कळवून दिला पाहिजे. आणि तो कळण्यासाठी त्यांची विचार क्षमता डेव्हलप झाली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि ह्या गोष्टीबद्दल कोणी उघड बोलायला तयार नाहीये. ज्यावेळेस आपण एखाद्याकडे बोट करतो ना, त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो मी तसा नाहीच आहे, आपलं तसं काय नाही रे बाबा. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम आतमध्ये सगळ्यांचे आहे, पण कोणी ॲक्सेप्ट करायला तयार नाहीये. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. समाजामध्ये एखादी जर गोष्ट घडत असेल ना, जर ते आपल्याला दिसत असून देखील जर आपण शांत बसत असू ना, तर आपण देखील त्या गोष्टीमध्ये तितकेच जबाबदार आहेत. म्हणून त्या गोष्टीच्या विरोधात आपल्याला बोलता आलं पाहिजे. पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय व्हायला माहिती आहे का, सगळे चुकीचे लोक आदर्श झालेत. सगळे चुकीचे लोक आदर्श झालेत. जे टपरीत बसून मावा मळतंय ना, त्याचे सगळ्यात जास्त फॉलोअर्स आहेत. ते तिथं बसून डायलॉग आणतात आयुष्याचे.
आणि लोक त्याला वा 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 काय पोरगा एक नंबर आहे वगैरे वगैरे वगैरे. ज्यावेळेस मी समाजामध्ये जातो आणि बारक्या लेकरांना बघतो ना, त्यांना सगळ्या असल्या चुकीच्या लोकांचं आकर्षण आहे. त्यांच्या डोक्यामध्ये काय भरलं चाललंय, ते कुठल्या डिरेक्शनने चाललंय हे सगळं दिसतंय, पण काय करू शकत नाहीये, कारण प्रवाह पूर्ण चुकीचा आहे. आपण किती सांगणार आहे त्यांना? जर सांगण्याचा प्रयत्न केला ना, त्यांना वाटायला लागतं की हा व्यक्ती चुकीचा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या डोक्यात त्या गोष्टी भरल्या गेल्यात. जोही व्यक्ती त्यांना जागा करायला जातो ना, तो त्यांना दुश्मन वाटायला लागतो. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पण हा प्रॉब्लेम का क्रिएट होतोय? कारण त्यांची विचारक्षमता डेव्हलप झालेली नाहीये. विचारक्षमता डेव्हलप व्हायच्या अगोदरच त्यांच्यावर कोणीतरी अतिक्रमण केलंय. जोपर्यंत त्या लेकराला अक्कल नसते ना, तोपर्यंत त्याच्या हातामध्ये मोबाईल जातो. आणि ज्यावेळेस मोबाईल जातो, तो ज्या गोष्टी चुकीच्या आहेत ना तिकडे जास्त आकर्षिला जातो. आणि एकदा जर का त्याच्या डोक्यामध्ये त्या गोष्टी बसल्या ना, परत त्याला त्या गोष्टीमधून बाहेर काढणं, त्याला योग्य प्रवाहात घेऊन येणं हे खूप कठीण असतं आयुष्यामध्ये. आणि त्याच ट्रॅपमध्ये भरपूर मुली अडकत आहेत सध्या. पण ह्या गोष्टीवरती आपल्याला काम करता आलं पाहिजे. काल परवाची ही जी घटना झाली ना, अशा गोष्टी आणखी देखील आपल्या आजूबाजूला भरपूर होऊ शकतात. पण त्यासाठी आपण सतर्क राहणं, आपल्या लेकरांना शिक्षण देणं, त्यांना विचार करायला शिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आज जेव्हा मी ह्या विषयावर माझ्या एका मुस्लिम मित्राला बोलत होतो ना, त्यावेळेस त्याला मी विचारलं की बाबा तुला काय वाटतंय? त्यांना म्हणलं काय लागा, म्हणला सगळं वाईट वाटायला लागलं, म्हणला करून जाता एक आणि येतंय सगळ्यावरच नाव. आधीच तर आमच्या समाजाला सगळी नावं ठेवते ती, अतिरेकी म्हणते ती, आणि वरून असं काय झालं ना, सगळ्याचंच नाव बदनाम होतंय, सगळ्यांवर शिक्का पडतंय. तो मित्र म्हणला कुठल्या पोरीला मी साधं वर तोंड करून बघत सुद्धा नाही. मग ज्यावेळेस असं काय झालं ना, त्या सगळ्यांच्या रंगात आम्हाला बी ओलं जाते. फक्त मुस्लिम पोरच असे असतात असा ठप्पा आमच्यावर लागत चाललाय म्हणला, आणि त्या गोष्टीचं वाईट वाटतंय म्हणला. पण ॲक्च्युअलमध्ये तो प्रॉब्लेम जाती धर्माचा नाही आहे, तो प्रॉब्लेम आहे आकर्षणाचा. त्यासाठी पालकांनी स्वतःच्या लेकरांना वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या लेकराला जवळ घेणं, त्याला त्याचे प्रॉब्लेम्स विचारणं, त्याच्यासोबत एक बॉन्डिंग ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला जर आपले लेकरं जास्त भेट असतील ना, तर ती आपल्याला त्यांच्या मनातली गोष्ट कधीच नाही सांगणार. त्यांच्या आयुष्यात जर त्यांना काय प्रॉब्लेम असेल ना, तर ते कधी आपल्याला बोलूनच नाही दाखवणार. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये जगलेल्या असतात म्हणून बोलतोय. त्यामुळे माझी पालकांना विनंती आहे, आपल्या मुलांसोबत बॉन्डिंग ठेवा. त्यांना जर काय अडचण असेल तर नीट समजून घ्या. जेव्हा तुम्ही त्यांचे चांगले मित्र व्हाल ना, त्यावेळेस त्यांच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट ते तुम्हाला शेअर नक्की करणार. पण जर तुमचं आणि त्यांचं बॉन्डिंगच नसेल ना, तर ते नाही तुम्हाला बोलून दाखवणार. आणि ह्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये भरपूर झालेत म्हणून बोलतोय. त्यामुळे आपली जी मुलं आहेत ना, त्यांच्यासोबत जास्त करून सौम्य वागा. जर ॲक्च्युअलमध्ये जर कुठं गरज असेल ना, तर तिथे तुम्ही कठोर वागू शकता, पण मोस्टली आपलं जे वागणं आहे ना, ते सौम्य असलं पाहिजे, तरच आपली मुलं आपल्यासोबत गोष्टी शेअर करतील. अदरवाईज एकदा जर का आपल्या हातातून वेळ निघून गेली ना, मग ह्या गोष्टींचा काही उपयोग नसतो, काहीच उपयोग नसतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जरा थोडंसं रोखठोक बोललोय, थोडंसं खरं बोललोय, त्यामुळे बऱ्याचशा लोकांना ह्या गोष्टी लागतील देखील. पण असो, खरं बोलणं माझं काम आहे. पण आयुष्यामध्ये अशा गोष्टी परत होता कामा नये यासाठी जागरूक व्हा आणि कामाला लागा. धन्यवाद, बाय.